नमस्कार मित्रांनो, लाडके बहीण योजनेत नवीन नवीन होणाऱ्या बदलांवर आणि नवीन नवीन अपडेटवर मित्रांनो आपण सतत व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत असतो आणि तुम्ही चांगल्या प्रकारे त्या व्हिडिओला प्रतिसादही देत असता. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन गोष्ट जाणून घेणार आहोत मित्रांनो, म्हणजे भरपूर महिलांना आता डिसेंबर ते मार्च या महिन्यामध्ये बऱ्याच महिलांना त्या महिन्याचं पेमेंट जमा झालेले नाहीये, म्हणजे तो हप्ता पडलेला नाहीये. मला व्हिडिओवरती बरेच कमेंट येतात, दादा आम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही, आम्हाला जानेवारीचा मिळाला नाही. काही महिलांचा असा प्रश्न असतो की दादा आम्हाला डिसेंबर अगोदरचे सर्व पैसे जमा झाले पण डिसेंबर नंतरचे आता कोणताही हप्ता आम्हाला मिळालेला नाही. तर मित्रांनो, सगळ्यात छोटं कारण याच्या मागं आणि याच कारणामुळे मित्रांनो मी तुमच्यापर्यंत एक 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओसाठी आणला मित्रांनो. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केले तर एकदा प्लीज सबस्क्राईब करून टाका. म्हणजे सर्व प्रकारच्या बदलांवर मित्रांनो आणि नवीन येणाऱ्या अपडेटबद्दल, नवीन त्याच्यामध्ये घडामोडी होत असतात मित्रांनो, त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलमार्फत मित्रांनो कळवलं जातं. मित्रांनो, वळूयात आपल्या व्हिडिओकडे. बऱ्याच महिलांना असा प्रश्न मित्रांनो पडला होता, त्या प्रश्नांचा मित्रांनो मी काही व्हिडिओमध्ये कमेंट्सद्वारे उत्तरही बऱ्याच महिलांना दिलं, पण बऱ्याच महिलांना उत्तर मला देता आलं नाही, कारण कमेंट्समध्ये भरपूर कमेंट्स येत असतात मित्रांनो आणि सगळ्यांना उत्तर देणं पॉसिबल नसतं. त्यासाठी मित्रांनो मी सुचवलं की एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणावा आणि तुम्हाला त्याबद्दलची माहिती द्यावा. आणि मित्रांनो एकच कारण तुम्हाला करायचं, एक छोटीशी गोष्ट तुम्ही केल्याने तुमचे डिसेंबर ते मार्च महिन्यापर्यंत सर्व जे हप्ते आपले हप्ते जेवढे अडकलेले मित्रांनो तेवढे सर्व पैसे आपल्या बँक खात्यामध्ये तुमचे जमा होणार आहेत मित्रांनो. आणि बँक तुमची गव्हर्नमेंट असू या खाजगी, म्हणजे सरकारी असू, प्रायव्हेट असू, कोणतीही बँक तुमची असू मित्रांनो, तुमची 100% खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, आता मुद्द्याकडे वळूयात आपण. ज्या ज्या महिलांना तक्रार आहे मित्रांनो की डिसेंबर ते मार्च पर्यंतचे मला पैसे मिळाले नाही दादा, त्यांच्यासाठी मी एकच गोष्ट सांगेल मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जर आपल्या अकाउंटची केवायसी केली नसेल, म्हणजे केवायसी मित्रांनो जसं की एखाद्या महिलांचं जर एक वर्षाच्या नंतरचं अकाउंटमध्ये काही व्यवहार झालेला नसेल तर त्यांना केवायसी करणे हे अनिवार्य असते, म्हणजे गरजेचे असते. आणि आता तुम्ही म्हणताल दादा आमचा तर व्यवहार होतो पण तरी आमचे पैसे जमा नाही झालेत. मित्रांनो यामागं सुद्धा तेच कारण असतं, कारण री केवायसी एक नवीन त्याच्यामध्ये ऑप्शन आहे आणि गव्हर्नमेंटनं सगळ्यासाठी ते कंपल्सरी केलं आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणी आहेत आपल्या त्यांना ते कंपल्सरी केलं आहे, म्हणजे तुम्हाला री केवायसी करावी लागणार आहे. आपल्या अकाउंटची री केवायसी केल्याच्या नंतर मित्रांनो डिसेंबर ते जानेवारीचे पैसे तुम्हाला टप्प्याटप्प्याद्वारे पडतात, म्हणजे सगळे पैसे एकत्र जमा होणार नाहीयेत, पण ते 100% जमा होणार आहेत, म्हणजे टप्प्याटप्प्याने ते पैसे जमा होणार आहेत. आता आमच्या भागामध्ये बऱ्याच महिलांना ती अडचण होती, तर मित्रांनो मी स्वतः जाऊन त्यांची केवायसी एकदा करून बघितली आणि मला कन्फर्म करायचं होतं की खरंच ते पैसे जमा होतात का. तर मित्रांनो त्यांचे सगळे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झालेत. तर महिलांनो तुम्हाला बाकी काहीही करायचं नाहीये, तुम्हाला तुमच्या बँक, तुमची जी ब्रँच आहे तिथं तुम्ही अकाउंट उघडलेलं आहे तिथं जाऊन तुम्हाला आपल्या अकाउंटची री केवायसी करायची आहे. म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंट री केवायसी याच्यामुळे मित्रांनो दिली आहे, कारण ज्या अकाउंटवरती गव्हर्नमेंट पैसे पाठवणार आहेत त्या अकाउंटचा जो सदस्य आहे तो सध्या म्हणजे कधी कधी काय असतं मित्रांनो की कोणी त्याच्यामध्ये वगळलं जातं, तर त्या सदस्याचं नवीन त्याच्यामध्ये थंब ज्यावेळेस ॲड होतं KYCला त्यावेळेस ते अकाउंट परत ॲक्टिव्ह केलं जातं आणि त्या अकाउंटवरती पैसे पाठवले जातात. म्हणजे तो सदस्य ॲक्टिव्ह आहे का नाही हे कन्फर्म करण्यासाठी आपल्या गव्हर्नमेंटने री-KYCचे एक ऑप्शन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर ज्या महिलांना आतापर्यंत कोणतेही पैसे पडले नाही डिसेंबर ते मार्च पर्यंत मित्रांनो, त्यांनी सगळ्यात अगोदर जाऊन आपल्या ब्रँचवरती जाऊन KYC करायची आहे. ब्रँच अदर म्हणजे तुम्ही बाहेर कुठेही तिची KYC करत नाही, करू नका, कारण ती होत पण नाही. तुम्हाला स्वतःच्या जिथं अकाउंट उघडलेलं आहे त्या ब्रँचवरती जाऊन तुम्ही KYC करून घ्या. मित्रांनो, ही KYC केल्यानंतर आपले पैसे अकाउंटला जमा होणार जातील. चला मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.